राज्यात विधानसभेचा निकाल लागून बरोबर महिना उलटला. 5 डिसेंबरला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तसेच त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar आणि eknath shinde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राहिलेल्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार सर्वांचं लक्ष लागलं होतं, चर्चा होती. तो मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा पार पडला. आता त्यानंतर खाते वाटपामध्ये कोणतं खातं कोणाला मिळणार, महत्त्वाचे खाते कोणाकोणाला मिळणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं होतं. या मंत्रिमंडळामध्ये जर आपण पाहिलं तर 42 जणांचं हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून असं हे मंत्रिमंडळ आहे. त्या 42 जणांमध्ये 20 नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. त्या 20 मध्ये भाजपच्या 9 आमदारांना नव्यानं संधी देण्यात आली आहे. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामध्ये काही कॅबिनेट आहेत तर काही राज्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पण आता या खाते वाटपामध्ये महत्त्वाची खाती कोणाला देण्यात आली आहेत, कोणत्या अनुभवी मंत्र्यांचे पंख छाटले आहेत, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतलेल्या काही आमदारांना चर्चेतली महत्त्वाची अशी खाती देण्यात आली आहेत, म्हणजे त्यांना जॅकपॉट लागला असल्याचं देखील असंच म्हटलं जात आहे. devendra fadnavis यांच्या मर्जीतले आमदार आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे jaykumar gore यांचं. साताऱ्यातून येतात. साताऱ्यामधील मानखटावचे आमदार आहेत. 2009ला ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर 2014ला ते काँग्रेसच्या तिकिटावरती आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर devendra fadnavis यांच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. 2019 असेल आणि 2024 ते भाजपकडून आमदार आहेत. सातारा जिल्ह्यातील मानखटावचे आमदार असलेले jaykumar gore यंदा कॅबिनेट मंत्री झाले आहेत. त्यांच्याकडे ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं देण्यात आलं आहे. यापूर्वी girish mahajan हे खातं पाहत होते एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये. त्यानंतर दुसरं नाव आहे shivendraraje bhosale यांचं. सातारा मतदारसंघात 2004 पासून ते प्रतिनिधित्व करतात. shivendraraje bhosale हे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी पक्षविस्तारासाठी पश्चिम महाराष्ट्रात काम केलं आहे. devendra fadnavis यांच्या ते निकटवर्ती आहेत. त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी ते रवींद्र चव्हाण हे खातं पाहत होते. रवींद्र चव्हाण यांचा या वेळेस मंत्रिमंडळातून पत्ता कट झाला आहे. तिसरं नाव आहे chandrashekhar bawankule यांचं. chandrashekhar bawankule हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. 2014 साली ते devendra fadnavis यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात ऊर्जा मंत्री म्हणून देखील ते कार्यरत होते. यंदा ते महसूल मंत्री म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी महसूल मंत्रीपदाचा कार्यकाळ राधाकृष्ण विखे पाटील पाहायचे. यंदा राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जलसंपदा खातं हे विभागून देण्यात आलं आहे. त्यामुळे विखे यांचे पंख छाटले आणि बावनकुळे यांना चांगल्या पद्धतीचं हे दर्जेदार असं महसूल खातं देण्यात आलं आहे. तसेच या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर girish mahajan असतील, pankaja munde असतील, आशिष शेलार असतील, चंद्रकांत पाटील असतील यांच्याकडे कमी महत्त्वाची असलेली खाती देण्यात आली, ज्यांचं की जास्त चर्चा नसते. ग्रामविकास सारखं खातं असेल, पुन्हा महसूल सारखं खातं असेल, devendra fadnavis यांनी त्यांच्या मर्जीतल्या लोकांकडे देण्यात आलं आहे. तसेच या 9 नवीन चेहऱ्यांना जी संधी दिली आहे भाजपकडून, त्यामध्ये पंकज भोईर असतील, पुन्हा माधवी मिसाळ असतील, मेघना बोर्डीकर असतील, nitesh rane असतील, संजय सावकारे असतील, यांना मंत्रिपद पहिल्यांदाच मंत्रिमंडळात त्यांना समावेश झालेला आहे. काही जणांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे तर काही कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. या मंत्रिमंडळ विस्तारावर तुम्हाला काय वाटतं, तसेच जे खाते वाटप झाले त्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि Mumbai तकवर सर्व राजकीय बातम्यांसाठी आणि बातमीच्या विश्लेषणासाठी पाहत राहा Mumbai Tak, वाचत राहा Mumbai Tak.